राज्यातील शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता राज्यात सोयाबीनची खरेदी वेगाने चालू असून एकतीस जानेवारी नंतर सोयाबीनची खरेदी पुढे काही दिवस चालू राहावी अशी राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात मागणी होती. आता ती मागणी मान्य करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सोयाबीन खरेदीसाठी आणखी काही मुदतवाढ मिळावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. यासाठी आता केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाचा या ठिकाणी प्रस्ताव पाठवला होता आणि तो प्रस्ताव केंद्रीय कृषी मंत्र्यांनी या ठिकाणी मान्य केला आहे. आता सोयाबीन खरेदीला सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे अशी माहिती राज्याचे पणन मंत्री यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकऱ्यांना पुढील सहा दिवस आपले सोयाबीन शासनाच्या खरेदी केंद्रावर देता येणार असल्याची माहिती या ठिकाणी शासनाकडून सांगण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणी उरले आहेत फक्त तीन दिवस. सहा तारखेपर्यंत या ठिकाणी सोयाबीन खरेदीला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तीन दिवसापर्यंत शेतकरी आपलं सोयाबीन या ठिकाणी देऊ शकेल. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची आणि महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.